नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अंडा राईस. त्यासाठी आपण सगळं सामान आणलेलं आहे आणि घरात आहे. दादू मोबाईल देत नव्हता, गेम खेळत होता म्हणून आपण व्हिडिओ काढला नाही. तर चला आपण जाऊ घरामध्ये आता. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, आपला भात पण शिजून झालेला आहे आणि मिरची, कांदा, कोथिंबीर हे सगळं कापून झाले. तर चला आपण बनवू पटकन. तर बघा, बघू शकताय तुम्ही, इथं मी टमाटर, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि हे इथं अंडे सगळं सामान घेतलेलं आहे. आणि हे बघा इकडं भात पण शिजून झालेला आहे. आपला भात पण शिजून झालेला आहे. तर चला आपण पटकन घेऊ अंडा राईस बनवून झटपट. तर बघा, आपण कढई पण ठेवलेली आहे गॅसवर. आता आपण टाकू त्याच्यामध्ये तेल. कशी अंडा राईस बनवायचा आहे नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपलं तेल अजून तापलं नाही, थोड्या वेळ वाट बघू आपण. मी तर त्याच्यामध्ये टाकणार आहे तेल तापल्यावर मिरची, मग कांदा, टमाटर आणि कोथिंबीर हे सगळं मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याच्यानंतर हे अंडे टाकणार आहे. तर घेऊ आपण अगोदर मिरची टाकून, कांदा. बघा आपला कांदा पण टाकून झालाय कढईमध्ये. छानपैकी असं मिक्स करून घेऊ आपण. तर अंडा राईस आपण भरपूर व्हिडिओमध्ये बनवलेले आहेत. अंडा राईस तुम्हाला जर बनवायचा असेल तर कांदा फक्त उभाच कापायचा आहे, आडवा अजिबात कापायचा नाही, कारण अंडा राईससाठी उभाच कांदा असतो. तर घेऊ आपण छानपैकी असं मिक्स करून छान एकदम. आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये टमाटर, अजून कोथिंबीर. तर घेऊ आपण आता टमाटर टाकून, टमाटर आणि कोथिंबीर. कोथिंबीर, कांदा हे सगळं मिक्स केलेलं आहे, मिरची. आता छानपैकी असं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकू हळद आणि मीठ. मीठ टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. हळद पण टाकून घेतली आपण बघा. आता अजून एकदा छान असं मिक्स करून घेऊया आणि मग नंतर आपण याच्यामध्ये टाकूया अंडी फोडून. तर बघू शकताय तुम्ही, आपला हे मसाला खूप छान प्रकारे असा फ्राय झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ अंडी. हे बघा अंडी घेते मी असे आता सगळे अंडे फोडून.
तुम्ही पण सगळेजण नक्कीच हा व्हिडिओ बघा, बनवून बघा, तुम्हाला पण खायला खूप छान वाटेल. आता असं मिक्स करून घेणार आहे मी सगळं. तर बघू आता आपण अंडा राईस बनवताना. बघा आपलं सगळं झालेलं आहे मिक्स, आता छान असं फ्राय झालेलं आहे. घेऊ आता आपण हे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकू. अशा प्रकारे हा अंडा राईस मी बनवत आहे. आता छान असं मिक्स करून घेणार आहे मी सगळं. तर बघा छान असं फ्राय झालेलं आहे. आपला अंडा राईस कसा झालाय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.